आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आयोजित करण्याचं कारण मालकांनी सांगतील काय असेल ते, परंतु खऱ्या अर्थाने सर्व अंगातील मरगळ झटकून पुन्हा कामाला लागणं गरजेचं आहे, या उद्देशाने तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. एकदा प्रभाव पस्तीस वर्षानंतर तुमचा एकदा पराभव होतो म्हणजे सर्व काही गमावलं असं नाही. तुम्हाला नव्या उमेदीने उभं राहावं लागणार आहे. कारण ही झाली विधानसभेची, लोकसभेची निवडणूक संपली, पण येणाऱ्या कालावधीमध्ये लगोलग नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महापालिका असेल, त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागणार. नेते मंडळाच्या निवडणुका संपल्या, आता तुमच्या निवडणुका आहेत. तुमच्या निवडणुका आहे म्हणजे पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. आठ दहा गावाची पंचायत समिती असते, पंधरा ते वीस गावाची जिल्हा परिषद येते, मोठे गाव असतील तर कमी असतात. या सर्व गावामध्ये जाऊन आपल्याला काम करणं गरजेचं आहे. विकास पाहिला, विकास विकास म्हटलं तर मी थोडक्यात सांगतो, विकासावरती मतं मिळत नाहीत असं मला पहिल्यांदा लक्षात आलं. कारण नेहमी सांगितलं जायचं की एम एस सी बीची लोड शेडिंग होती, आम्हाला लाईट कमी दाबाने मिळते. थोडक्यात सांगतो, ज्या ज्या ठिकाणी आपण पुढील तीस पस्तीस वर्षाचा विचार करून आपण ज्या ठिकाणी तेहतीस अकरा केवीचे सबस्टेशन मंजूर केले, वाळूजला मंजूर केलं, वाळूजला आपण रिवर्स आहे, पिरटाकळीला मंजूर केलं, पिरटाकळीला रिवर्स आहे, युवतीला मंजूर केलं, युवतीमध्ये आपण रिवर्स आहे, पोखरापूरला मंजूर केलं, पोखरापूरला आपण रिवर्स आहे. तुम्ही पहा, म्हणजे कामं म्हणजे काय, अशा पद्धतीची जर कामं आपण करायचा प्रयत्न केला. बैरागवाडी आहे या ठिकाणी, फक्त पासलेवाडी या ठिकाणी आपण सबस्टेशन मंजूर केलं आणि पासलेवाडी फक्त आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये लीडवर वन साइड असणारे गाव आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये विटे या ठिकाणी आपण तेहतीस के सबस्टेशन मंजूर केलं, त्या ठिकाणी आपण मायनसमध्ये आहे. उत्तर तालुक्यामध्ये मार्डी आणि हिपरगा या दोन ठिकाणी मंजूर केलं, ते दोन्ही ठिकाणी आपण प्लसमध्ये आहे. मोहोळ वैराग रस्त्यावरती आपण दोनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. दांगडेवाडी मायनस आहे, मलिकपेठ मायनस आहे, देगाव मायनस आहे, वाळूज मायनस आहे, नरखेड मायनस आहे. एकशे पासष्ट कोटी रुपयाचा रस्ता मोहोळ ते बेगमपूर आपण मंजूर केला. तांबोळे मायनस आहे, वरकुटे मायनस आहे, औंढी मायनस आहे, बेगमपूर मायनस आहे. सौंदर्य त्या ठिकाणी फक्त अख्ख्या वैरागपासून बेगमपूरच्या रस्त्यामध्ये फक्त सौंदर्य हे गाव फक्त प्लसमध्ये आहे.
सांगायचा विषय म्हणजे की फक्त विकासावरती मतं मिळतात असे नाही. मालकांना आम्हाला नेहमी सांगायचं, सांगितलं जायचं, या ठिकाणी दारूला पैसे मागतात, बोकडाला पैसे मागतात, काय करतात. आमच्यासारखे सुशिक्षित लोकप्रतिनिधी असताना जर आम्ही दारू प्यायला पैसे देणार असेल, मटणं खायला पैसे देणार असेल, तर लोकप्रतिनिधीचं काय काम आहे? म्हणजे लोकप्रतिनिधी नक्की काम काय करायचं हे तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये सांगितलं पाहिजे की लोकप्रतिनिधीने शेवटच्या पंधरा दिवसामध्ये येऊन कोट्यवधी रुपये खर्च केले पाहिजेत, तरुणांना दारूच्या व्यसनामध्ये लावलं पाहिजे, मटण बोकडं पार्टी केली पाहिजे, गावाच्या विकासाचा काय संबंध नाही. असं असेल तर फार चांगले. मी एक व्यावसायिक होतो, पाच वर्ष मी माझा व्यवसाय केला असता, मालकांनी मालकाची शेती पाहिली असती, कारखाना पाहिला असता, बाळराजांनी त्यांचे उद्योग केले असते. कशासाठी पाच वर्ष दिवस रात्र तुमच्यासाठी झटायचं? ही भूमिका पहिली महत्वाची आहे. तुम्हाला पोलीस स्टेशनला फोन करायची गरज नाही, बीडीओ ऑफिसला फोन करायची गरज नाही, तहसीलला करायची गरज नाही, एम एस सी बीला करायची गरज नाही. कशासाठी वेळ घालवायचा? का तुमच्या सुखादुःखात यायचं? जर एक उमेदवार येतो, सर्व विरोधक एकत्र होतात आणि तुमच्यावरती तीस हजार मताचं लीड टाकतात. तीस हजार म्हणजे थोडी गोष्ट नाही. पाच वर्ष दिवस रात्र कष्ट करणारे आपले कार्यकर्ते मालकांच्या नेतृत्वात काम करत असताना जर पंधरा दिवसामध्ये तुम्ही एक उमेदवार येतो आणि जिंकून जातो, म्हणजे तुम्हाला विकासाची गरज आहे का नाही सांगा. अनगरसह दहा गावाची आपण उपसा सिंचन योजना केली, ते जाऊ द्या, त्याच्या अगोदर सांगतो, पंच्याण्णव साली मालक आमदार झाल्यानंतर राष्ट्रीय उपसा सिंचन योजना मंजूर केली. दोन हजार नऊ पर्यंत बऱ्यापैकी सुरुवातीच्या कालावधीमध्ये योजना मंजूर झाल्यानंतर काही कालावधीमध्ये संत गतीने कामं चालतात. दोन हजार नऊ पर्यंत मालकांनी बऱ्यापैकी काम करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार नऊ ते एकोणीस पर्यंत आष्टी आणि शिरापूर दोन्ही योजनेसाठी संत गतीने कामं चालली होती. त्या योजनेला पहिल्या निधी कुठला मागितला असेल तर आपण आष्टी आणि शिरापूरसाठी निधी मागितला. मालक आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी दोनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी आणला जुन्या, एकही गाव प्लस मध्ये नाही आपलं. मदन पाटील, आष्टी उपसा सिंचन योजना ज्या ज्या गावाला आता लाभ होतो, जिथं कामं चालू आहेत, कोट्यावधी रुपयाचा निधी आहे, एकही गाव प्लस नाही, सर्व बूथच्या बूथ मायनस आहेत. बालाजी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे एकही बूथवरती लीड नाही, एकही बूथवरती. अशा पद्धतीची कामं. त्याच्यानंतर आपण आता दहा गावांची वाडी उपसा सिंचन योजना केली, त्याच्यामध्ये पाच गावं मालकाच्या अनगरचं वाड्या वस्त्यामधले, उर्वरित पाच गावं वडाची वाडी असेल, चिखली असेल, वापळे असेल, अजून गावं जी असतील त्या गावामध्ये सुद्धा मालक आपण लीडवरती नाही. म्हणजे नक्की माणसांना, जनतेला विकास कशा पद्धतीचा पाहिजे, किंवा आमदारांच्यासाठी एक चाकोरीबद्ध एक तुम्ही एक नोट्स दिली पाहिजे की आमदारांनी एवढंच काम करावं, आमदारांनी महिन्यात एकदा येऊन पंचायत समितीत नमस्कार घालून जावा, आमदारांनी कुठलं इलेक्शन आल्यानंतर एवढा एवढा निधी आम्हाला द्यावा, आमदारांनी त्यांची निवडणूक लागल्यानंतर एक शंभर दोनशे प्रत्येक गावात बोकडं नेऊन द्यावीत, दुसऱ्या काय गोष्टी असतील त्या कराव्यात. या गोष्टी जर निकष असतील तर नक्की तुम्हाला सांगतो फार चांगल्या प्रकारे निवडणुका पार पाडतील. कारण चार साडेचार वर्ष त्या नेत्यांनी स्वतःच्या कष्टाने काम करून पैसा कमवले आणि घालवले. परंतु आम्ही दोघांनी निर्णय घेतला मालकाने, आम्ही एकही रुपया कोणाला दारून द्यायचा नाही, एकही रुपया कोणाला बोकडाला मटणाला द्यायचा नाही. ही भूमिका ठेवून घेतली. एक वेळेस विजय नाही मिळाला तरी चालेल, पण चुकीची वळणं तरुण पोरांना वाईट दिशेला आम्ही लावणार नाही, या भूमिकेतून आम्ही घेतली. आणि एवढंच नाही, आता सांग स्नेह मेळावा आहे, सर्वच गोष्टी तुम्हाला समाधानकारक वाटतील असं बोलणं योग्य वाटत नाही मला.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.